Do, does आणि did वापरताना नेहमीच कन्फ्युजन होतं. नेमक्या कुठल्या वाक्यामध्ये हे वापरलं जातं हे आज आपण बघणार आहोत. त्यासाठी काही मराठी वाक्य मी बोर्डवर लिहिली आहेत. इथे प्रेझेंट टेन्स आहे आणि इथे पास्ट टेन्स आहे आणि प्रेझेंट टेन्समध्ये आपण वापरतो डू आणि does. तर ह्या भागामध्ये आपल्याला do, does दिसेल आणि ह्या भागात आपल्याला दिसणार आहे did. तर कुठल्या वाक्यात येतं हे? आपल्याला हे नकारार्थी आणि प्रश्नार्थक वाक्यामध्ये वापरलेलं बऱ्याचदा दिसतं. तर most of the time it is used in the form of negative sentences or to frame questions. तर वाक्य जेव्हा आपल्याला निगेटिव्ह बनवायचं आहे आणि जेव्हा त्याचा प्रश्न बनवायचा असतो तेव्हा हे जनरली यूज होतं. आता नेहमीचे हेल्पिंग वर्ब्स आपल्याला माहीत आहेत, जसं की am, is, are, have, has. पण काही असे वाक्य असतात, काही सेंटेन्सेस असतात की तिथे हेल्पिंग वर्ब येतच नाही, जसं की simple present tense, simple past tense. For example, I wrote a letter. इथे हेल्पिंग वर्ब कुठलं नाही आहे, जसं की वॉज नाही, वर नाही, कुठलाही प्रकारचा हेल्पिंग वर्ब नाही. त्या वाक्यामध्ये हे जे एक्स्ट्राचे वर्ड्स दिसत आहेत do, does आणि did, ते वापरलं जातं. इतर सगळ्या वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब असतं तेव्हा आपण ते वापरतो. जसं की he is friend, he is not my friend. Are you reading, you are not reading. तर not use करायचं आपल्याला. पण अशा वाक्यामध्ये जिथे मेन वर्ब दिसतोय पण हेल्पिंग वर्ब नाही आहे तिथे आपल्याला do, does आणि did म्हणजे हे एक्स्ट्राचे हेल्पिंग वर्ब यूज करावं लागतं. त्यांची हेल्प घेऊन आपल्याला वाक्य निगेटिव्ह बनवायचं. तर आपण सुरू करूया. पहिलं वाक्य आहे की ज्याच्या शेवटी आपल्याला दिसतंय नाही आणि ह्या पहिल्या वाक्याच्या शेवटी आपल्याला दिसतंय नव्हतं, म्हणजेच हे प्रेझेंट टेन्स दाखवणार आहेत आणि हे पास्ट टेन्स. तर आपण वाक्य निगेटिव्ह बनवतोय, मला माहीत नाही. ओके, सो मला म्हणजे आपण घेणार आहोत आय. हे आपल्या खूप ओळखीचं वाक्य आहे, ते सोपं आहे समजायला म्हणून मी मुद्दाम ते पहिलं वाक्य घेतलंय. मला माहीत नाही म्हणजे I do not. Do not तुम्ही डोंट पण घेऊ शकता, आपण तेच घेऊ कारण तेच ओळखीचं आहे. I don't. आणि माहीत आहे किंवा माहीत असणे याला आपण म्हणतो नो. I don't know, मला माहीत नाही हे आपल्या खूप ओळखीचं आहे. त्याचा आधार घेऊन मी बाकीचे वाक्य शिकवण्याचा आज प्रयत्न करते. मला माहीत नाही, I don't know. मला माहीत नव्हतं, काहीतरी झालंय का कुठली तरी ॲक्शन घडली आहे पण ते आपल्याला माहीत नव्हतं. जसं की आज सकाळी तू मीटिंगला आला नव्हतास, सो तो तो जो व्यक्ती आहे त्या मीटिंगला तो अनुपस्थित होता, म्हणजे ती ॲक्शन होऊन गेली आहे, ती जी मीटिंग आहे ती होऊन गेली आहे, आता तो ती पास्टमध्ये गेली आहे. मग आपण म्हणताना असं म्हणतो की मला माहीत नव्हतं. नव्हतं म्हणजेच नाही होतं, त्यालाच आपण नव्हतं असं मराठीत म्हणतो. नव्हतं म्हणजे I did use करतात इथे, त्याला आपल्याला not add करायचं. You can use didn't. ह्या डचा फार असा स्पष्ट उच्चार न करता त्याला उझरता उच्चार करायचा. पहिला डी तुम्ही स्पष्ट घेऊ शकता. I didn't know.
Okay, so हा साधासा फरक आहे. पहिले दोन वाक्य आपण परत एकदा अभ्यासूया. मला माहीत नाही, प्रेझेंट टेन्स दाखवतं की आत्ता मला माहीत. ओके, तर आपण म्हणतो नेहमी I don't know. जसं की तो येणार आहे का, आपल्याला माहीत नसेल आपण म्हणतो I don't know. मला माहीत नव्हतं, काहीतरी ॲक्शन ती होऊन गेली आहे, त्या बाबतीत आपण नंतर बोलतोय आणि मला ते माहीत नव्हतं. जेव्हा असं आपण म्हणतो तेव्हा आपल्याला तिथे पास्ट टेन्स दिसतो आणि त्या पास्ट टेन्सला दाखवण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे did not. You can use didn't. तुम्ही did not पण घेऊ शकता, I don't know. Okay, अशा प्रकारे आपण वाक्य बनवतो. परत एकदा आपण प्रेझेंट टेन्स घेऊया. त्याला माहीत नव्हतं, त्याला म्हणजे हा आहे थर्ड पर्सन सिंग्युलर, तर आपण त्यालासाठी काय घेतो, आपण यूज करतो ही. ही नंतर डोंट येणार नाही, ही नंतर येतं does not. आपण घेतो ही नंतर does not. Singular, S for singular, S आहे यात, एस फॉर सिंग्युलर. लक्षात ठेवण्यासाठी आपण अशी अनेक व्हिडिओज आधी पाहिले आहेत हेल्पिंग वर्ब लक्षात कसे ठेवायचे, ज्यामध्ये एस असतं ते सिंगल कर्त्यांसाठी, सिंग्युलर सब्जेक्टसाठी यूज होतं. जसं की he doesn't know, does not, doesn't, he doesn't know, त्याला माहीत नाही. मला माहीत नसेल तर I don't know. मग त्याला माहीत नसेल हे म्हणताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने he don't know म्हणतात. He don't know हे पूर्णपणे चुकीचं वाक्य आहे. He doesn't know हे आपल्याला वापरायचं. आणि पास्ट टेन्स असेल तर डीडच सगळीकडे यूज होतं, ते बदलत नाही. त्याला माहीत नव्हतं, he didn't know, he didn't know. Okay, तर या पद्धतीने आपल्याला do, does आणि did वापरायचं आहे. प्रेझेंटमध्ये दोन ऑप्शन आहे, डू किंवा does. पास्ट टेन्समध्ये सगळीकडे did दिसतं, कर्ता कुठलाही असो, सिंग्युलर प्लुरल, ते चेंज होणार नाही. पुढचं वाक्य आहे प्रश्नार्थक वाक्य. जसं की तुला माहीत आहे का, तुला माहीत आहे का, तर आपल्याला हे ओळखीचं आहे जरा, म्हणून मी ते घेतलंय do you know. Okay, you साठी do use केलं जातं. I, we, you आणि दे यांच्यासाठी do use केलं जातं. पुढे तेच वाक्य आहे पण पास्ट टेन्समध्ये. तुला माहीत होतं का, काहीतरी ॲक्शन आहे घडून गेली आहे, आपण विचारतो तुला माहीत होतं का. सो कसं विचारणार, did येईल पण सुरुवातीला डी कॅपिटल, did तुला म्हणजे यू, माहीत असणे म्हणजे नो, आणि क्वेश्चन मार्क. प्रेझेंट टेन्स, तुला माहीत आहे का, do you know. तुला माहीत होतं का, did you know. आणि पुढे काही आपण ऍड करू शकतो वाक्य, पण हा जो बेस आहे तो माहीत असणं गरजेचं असतं. पुढचं वाक्य आहे त्याला माहीत आहे का. त्याला म्हणजे आता परत आला ही, ही नंतर आपण यूज केलं होतं does. तर हा does हे जे वर्ड आहे, जे हेल्पिंग वर्ब आहे, ते आपलं परत सुरुवातीला इथे घ्यायचं आहे. त्याला माहीत आहे का, does त्याला, त्याच्यासाठी ही, माहीत असणे नो.
Does he know? त्याला माहीत आहे का? पास्ट टेन्समध्ये त्याला माहीत होतं का? इथे चेंज होणार नाही, सुरुवातीला डीडच येईल जसं आपण इथे घेतलं. Did कर्ता आहे आपलं त्याला म्हणजे ही, माहीत असणे म्हणजे नो आणि give question. This is how you use do, does and did. Present टेन्समध्ये दोन ऑप्शन आहेत, डू आणि does. सिंग्युलर जे कर्ते आहेत ही, शी, इट आणि कुठलंही एकवचनी नाव, जसं की राज, एक मुलगा असेल त्याला आपण त्याचं नाव पण घेऊ शकतो. हीच्या ऐवजी आपण can say Raj, Ram, जे काही त्याचं नाव असेल. तर जे एकवचनी कर्ते असेल ही, शी, इट आणि नाव, त्याच्यासाठी घ्यायचं आहे does. आणि जे अनेक वचनी कर्ते आहेत I, you, we आणि दे, ओके, तर यांच्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे डू. त्याच्यानंतर did past टेन्समध्ये यूज होतं. निगेटिव्ह वाक्य आणि प्रश्न बनवण्यासाठी हे हेल्पिंग वर्ब यूज होतं, जे आज आपण पाहिले. त्याची अजून थोडीशी प्रॅक्टिस करा, दोन्ही प्रकारचे वाक्य लिहा. अजून काही वेगळे वाक्य आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत थोडासा अभ्यास करा आणि तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्कीच कमेंट करा.